देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
मधुसूदन देव. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परंपरेत सामान्यतः सर्वच प्रचारकांच्या जीवनात साधेपणा, परिश्रमशीलता आणि सर्वांबद्दल आपुलकी पाहायला मिळते. परंतु त्यातही काही जणांच्या तपस्वी जीवनाची छाप अगदी सामान्य कार्यकर्त्यांच्या मनावर, बुद्धीवर दीर्घकाळपर्यंत ठसा उमटवून जाते. याच श्रेणीत मोडणारं एक नाव म्हणजे श्री मधुसूदन गोपाल देव. साऱ्या उत्तर भारतात ते देवजी या नावाने प्रसिद्ध होते. देवजींचा जन्म 8 जून 1918 या दिवशी नागपूरमधील धंतोली भागातील श्री गोपाळ देव आणि श्रीमती उमाबाई देव यांच्या घरी झाला. श्री गोपाळ देवजी यांची संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याशी घनिष्ठ मैत्री होती. त्यामुळे अनेक वेळा ते त्यांच्या घरी जात असत. त्याच कारणाने मधुसूदन देव यांनासुद्धा संघाचा विचार आणि संघाची कार्यप्रणाली यांचं बाळकडू लहानपणीच प्राप्त झालं. ते जेव्हा धंतोली शाखेचे मुख्य शिक्षक झाले तेव्हा ती शाखा नागपूरमधील एक आदर्श शाखा म्हणून ओळखली जात असे. त्या शाखेची दैनंदिन उपस्थिती 100 बाल आणि 200 तरुण अशी राहत असे. श्री देवजी मुख्यतः बाल विभागाचं काम पाहत असत.
1937मध्ये मॅट्रिक आणि 1940मध्ये BSc पूर्ण झाल्यानंतर ते नागपूरच्या एका शाळेमध्ये विज्ञानाचे शिक्षक म्हणून काम करू लागले. 1940मध्ये डॉक्टर हेडगेवार यांच्या निधनानंतर श्री गुरुजी सरसंघचालक झाले. त्यांनी सर्व युवा स्वयंसेवकांना प्रचारक बनण्याचं आणि संपूर्ण जीवन देशधर्माच्या सेवेसाठी अर्पण करण्याचं आवाहन केलं. या आवाहनाचा सुयोग्य परिणाम होऊन देवजी यांनी मनोमन निश्चय केला आणि 1942मध्ये चांगल्या पगाराची नोकरी सोडून ते प्रचारक झाले. श्री गुरुजी यांनी त्यांना बिहारमध्ये पाठवलं. त्यानंतर ते पूर्णपणे बिहारीच होऊन गेले. 1948च्या संघबंदी काळात प्रचारकांना आपापल्या घरी परत जाण्याची परवानगी दिली गेली होती. परंतु त्याही काळात देवजी यांनी बिहार सोडला नाही. देवजी यांना शारीरिक कार्यक्रमांची अधिक आवड होती आणि त्यात त्यांची तज्ज्ञता सुद्धा होती. त्यांची स्वतःची प्रकृती अतिशय सुदृढ होती. संघाचा घोष तसेच संगीत या विषयाचीही त्यांना विशेष गोडी होती. त्यामुळेच ते जिथे जिथे गेले तिथे उत्तम प्रकारचं घोषपथक उभं राहिलं. बिहारची राजधानी पाटणा येथे निरनिराळ्या प्रकारचे गीत संगीताचे कार्यक्रम होत असत. अशा ठिकाणी ते रस्त्यावर उभं राहून शांतपणाने त्या संगीताचा आनंद आणि आस्वाद घेत असत. मुंगेर, दरभंगा, पाटणा इत्यादी ठिकाणी त्यांनी संघकार्याचा प्रभावी विस्तार केला. 1957मध्ये त्यांच्याकडे बिहारचे प्रांत प्रचारक अशी जबाबदारी देण्यात आली. आणीबाणीनंतर 1977मध्ये ते उत्तर प्रदेश आणि बिहार अशा क्षेत्राचे सहक्षेत्र प्रचारक झाले. पुढे कामाचा विस्तार झपाट्याने होऊ लागल्यावर 1980मध्ये बिहार हे स्वतंत्र क्षेत्र बनवण्यात आलं आणि देवजी तिथे पहिले क्षेत्र प्रचारक झाले.
पाटणा हे केंद्र असल्यामुळे बिहारच्या सामाजिक क्षेत्रातील साऱ्याच प्रमुख व्यक्तींशी देवजींचा संपर्क राहत असे. जयप्रकाश नारायण यांच्याशी सुद्धा त्यांचा चांगला संपर्क होता. सुरुवातीला जयप्रकाशजी संघाचे प्रखर विरोधक होते, परंतु सततच्या संपर्कामुळे हळूहळू संघकार्य त्यांच्या ध्यानात येऊ लागलं. 1975मध्ये जेव्हा इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी घोषित केली, तेव्हा त्याविरुद्ध झालेल्या आंदोलनामध्ये संघाचं योगदान पाहून जयप्रकाशजींना मोठं आश्चर्य वाटलं आणि तेव्हापासून ते संघाचे प्रशंसक बनले. इतकंच नाही तर पाटण्यामध्ये 7 ऑक्टोबर 1977 या दिवशी संघशिक्षा वर्गाच्या समारोप प्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणूनही उपस्थित राहिले. यानंतर देवजींकडे बिहारबरोबरच बंगाल आणि ओरिसाचं काम सोपवण्यात आलं. परंतु पुढे पुढे वार्धक्य आल्यानंतर जेव्हा प्रवास करणं कठीण होऊ लागलं, तेव्हा 1995मध्ये त्यांना बिहारमधील विद्याभारती या संस्थेचं संरक्षक बनवण्यात आलं. त्यानुसार ते या संस्थेचे पालक म्हणून काम करू लागले. 22 डिसेंबर 2006 या दिवशी पाटण्यामध्येच त्यांचा देहांत झाला. त्यांच्या निधनाने डॉक्टर हेडगेवार यांच्या काळापासून निर्माण झालेल्या कार्यकर्त्यांच्या मालिकेतील आणखी एक मोती निखळला.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.